तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
माझ्या डोळ्यातला स्वप्नातला काजवा तू, रेशमी तो ऋतू माझ्या स्वप्नात.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून तुम्हाला काय करायचं, तुमचं जे Alight Motion app आहे तिथं Alight Motion app तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमा सॉन्ग आणि प्लस शेक इफेक्ट दिलेले आहेत, हे तुम्हाला इथे इनपुट करून घ्यायचं आहे. वेबसाईटवरती आपल्याला मिळून जाईल. इथं सुरुवातीला आपण बिटमा सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो इथे काहीच अशा प्रकारे दिसणार आहे, एकदम विशाल प्रकारे तुम्हाला एडिट जे आहे इथे करून दिलेलंच आहे. त्यानंतर तुम्हाला खाली काय करायचं आहे, ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यावर अशा प्रकारे क्लिक करून दिल्याच्यानंतर खाली एडिट ग्रुप आहे, परत त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत खाली ते एक इमेज दिसत आहे, त्यावरती क्लिक करून परत ते कलर फिल्ममध्ये जायचं आहे. परत एक इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथे ॲड करून घ्यायचा. जर समजा मी याच्यामध्ये हा जो फोटो आहे हा फोटो ॲड करून घेतला तर प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि इथून व्यवस्थित अशा प्रकारचे इथे सेट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक तुम्हाला स्वतः हर्ट दिसत आहे, त्या हर्टवरती क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. तुम्हाला ह्या जागी मित्रांनो दुसरा PNG जर ॲड करायचा असेल, म्हणजे दुसरा लोगो जर ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचं. जर समजा मी याच्यामध्ये जो आहे हा इथं भगवा ॲड करून घेतला किंवा जर ह्याच्यामध्ये हा ॲड करून घेतला तर इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढचं कॉपी केलेलं मित्रांनो जे तशा प्रकारे इथं फुलं दोन साईडला मी ॲड करून दिलेले आहेत. तुम्हाला जर वेगळं काही ॲड करायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचे. बॅक आल्याच्यानंतर तर अशा प्रकारे ग्रुप आहे मास्क जेवढं दिसत आहे मित्रांनो तुम्हाला या सर्व ग्रुप आहे मास्कमधला फोटो हे तुम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. मी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फोटो जर दुसरे ॲड करणार असाल ॲड करून घ्यायचं. जर तुम्ही हाही फोटो ठेवून जर व्हिडिओ एडिट करणार असाल तर तुमच्यासाठी काम जे एकदम सोपं होणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की करेक्ट 9.16 सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक नाही मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत इथून बीटनुसार व्यवस्थित अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला फोटो कसे ॲड करायचे हे माहितीच आहेत, त्यासाठी तुम्हाला प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा फोटो एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं. मी तुमचे जे फोटो आहेत इथून व्यवस्थित अशा प्रकारे ते ॲडजस्टेबल होऊन जातील. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण तुम्हाला परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं, एक कोणता एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ही जी लेअर तुम्हाला 9.16 सेकंदापर्यंत असे मग वाढवून घ्यायची आहे. परत वरती 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. परत या फोटोवरती क्लिक करून हा जो फोटो हा तुम्हाला सॉंगच्या वरती आणून अशा प्रकारे ठेवायचा आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस कमीत कमी 30 ते 35 दरम्यान ठेवायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. मित्रांनो तुम्हाला एक फोटो दिसत आहे तळामध्ये, त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आहे. तर बघू शकता 21 ठेवलेला आहे पण तर आहे असं प्रमाणे इथून 21 जो येतो आपण खालचा फोटोचा ब्लेंडिंग ऑपॅसिटी जी आहे इथून 21 ठेवून द्यायची आहे. त्यांना इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्याला इफेक्ट अशा वेळी पेस्ट करून घ्यायचं आणि परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर माझ्या डोळ्यातला हा तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिकमध्ये इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, आपल्या परत बिटमासामध्ये यायचं आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो आता जेवढे तुम्हाला टेक्स्ट दिसत आहेत त्यावेळेस सगळ्या टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट सर्व इफेक्टना म्हणजे सॉरी सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. वरती तुम्हाला एक मित्रांनो ॲरो दिसतं, ॲरोवरती क्लिक करून व्ह्युजर फॉन्ट करायचं आहे. आणि तुम्हाला दुसरा फॉन्ट ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दुसरा फॉन्ट ॲड करून इथे कलरवरती क्लिक करून तुम्हाला दुसरा कोणता कलर ॲड करायचा असेल तर तुम्ही कलरसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. परत इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे मित्रांनो 9.16 सेकंदजवळ. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला 4 सेकंदाचा एक व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करून इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. रोटेटवरती क्लिक करून हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला करेक्ट 90 डिग्रीमध्ये जो आहे तो रोटेट व्यवस्थित अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्याने ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटवरती क्लिक करून ह्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून इथे कॉपी लेअर करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जिथे जिथं मित्रांनो थोडंसं अशा आपल्याला लेअर वाढवावी लागते त्या बीटजवळ जाऊन अशा जे लेअर आहे ते कट करावी थोडं लागते आणि जिथं वाढवावी लागते तर अशा वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा वाढवून घेतल्याच्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. परत मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे की इथून आपला इन्स्टा यूट्यूबचा तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ती पूर्ण व्हिडिओ ती घेऊन लोगो अशा मी मोबाईल टास्कमध्ये थोडासा असा लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला सेट करायचं आहे तिथे तुम्ही अशा प्रकारचे सेट करून व्यवस्थितरित्या घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती तुम्हाला सेटिंग्स आला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.